पहिला क्वार्टर आहे ना, तिथं जेवणाचा क्वार्टर लावा. अशोक करा, ते टेबल असे करा.
Queen Jagdish Kajal Kore.
जेवण साधारणतः 2:30 वाजता सुरू करायचं. हा मॅडम निघाल्यात, रस्त्यात आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त मॅडम रस्त्यात आहेत, पोहोचतील आता ते. पाणी पाणी. कल्याण डोंबिवली महापालिका काय करत असते, नाही उठता येत नाही अशा लोकांसाठी, अशा दिव्यांगांसाठी च्या माध्यमातून पेन्शन सुरू केली गेलेली आहे मॅडम. आपल्या माध्यमातून ती पेन्शन सुरू केलेली आहे. पहिला स्रोत तो झाला सुद्धा करायचा असतोय. अशा वेळेला सुद्धा जाखड मॅडम प्रत्येक दिव्यांगांना दिले जाते, प्रत्येकाला 1 लाख रुपये दिले जाते. मला असं वाटतं Maharashtra तला पहिला थेरपी सेंटर जर सुरू झाला असेल तर या मालिकेत झालेला आहे. याचं खरोखर मॅडम मी त्याच्यावर
निश्चितपणे जे आपले दिव्यांग बांधव भगिनी आहेत, द्या CMEGP असू द्या, सर्व स्कीम्समध्ये ना जास्तीत जास्त आपले दिव्यांग व्यक्ती.
टाळ्या होत्या त्याच्यासाठी.
Knight F3.
Knight F3.
Bishop takes C8.
जोरात टाळ्या होत्या.
Knight G5.
खूप सुरेख अशी सुंदर गेम रंगलेली आहे.
Queen H5.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
मॅडम, दिव्यांगांसाठी महापालिकेतर्फे अनोख्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या, काय सांगाल?
आज आपण आपले दिव्यांगांसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे समाज विकास विभागामार्फत Sports आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथे भेट दिली आणि खूप चांगला रिस्पॉन्स सर्वांचा आहे. इथे चेस, कॅरम, डार्टिंग, वेगवेगळ्या प्रकारचे जे स्पर्धा आहेत ते यांसाठी ऑर्गनाईज करण्यात आलेले आहे आणि सर्वजण मिळून याचा खूप चांगला आनंद घेत आहेत. यासोबतच दिव्यांग व्यक्तींसाठी शासनाचे जे विविध योजना आहेत याचीही माहिती त्यांना देण्यात आलेली आहे आणि लाँग टर्ममध्ये आपण त्यांचे सक्षमीकरणासाठी कार्य करणार आहोत.